एकोणतीस महानगरपालिकांपैकी सर्वात प्रतिष्ठेची मानल्या जाणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेची पंधरा जानेवारी रोजी निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीसाठी सतराशे एकोणतीस उमेदवार दोनशे सत्तावीस जागांसाठी उभे राहिलेले आहेत आणि त्यापैकी सर्वात श्रीमंत उमेदवार जे जाहीर झाले ते म्हणजे samadhan sarvankar आज आपल्या सोबत आहेत. ही जी पैशांची संपत्ती आहे ती आता मतांच्या संपत्तीत परिवर्तित होणार का आणि येत्या पाच वर्षांसाठी त्यांच्या काय योजना असणार आहेत ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर, सर्वात प्रथम तुमचं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की अनेक जे उमेदवार असतात ते आपली खरी संपत्ती लपवतात, पण ती तुम्ही सर्वांसमोर आणलीत आणि आता तुम्ही सर्वात श्रीमंत उमेदवार झालेला आहात. हा जो घोषणापत्रातील प्रामाणिकपणा आहे तो आता कामात सुद्धा दिसणार आहे.
आम्ही कामं केली आहेत म्हणून आम्ही आज लोकांकडे मतं मागू शकतो. लोकांकडे मतं मागण्यासाठी आम्ही जे काम केले हे प्रत्येकाच्या घरोघरी आम्ही पोहोचवलेले आहे. आमचं जे काही पाच वर्षाचा कार्य अहवाल आहे हे लोकांपर्यंत पोहोचवलंय. दुसरी गोष्ट, आज अनेक नेते आपण बघत असाल, अनेक नेते म्हणजे आपण मोठमोठ्या नेत्यांचे आज दहा दहा वीस वीस करोडच्या गाड्या वापरतात, पण ज्या घोषणापत्रामध्ये एक सुद्धा गाडी नसते. अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे ज्या गोष्टी आहेत गव्हर्नमेंट टॅक्स भरून जे काही असतात ते ॲफिडेव्हिटमध्ये माणूस सांगतो आणि दाखवतो. आज जनतेचा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय, कारण की आम्ही कामं केली आहेत गेले आठ वर्ष, म्हणजे तीन वर्ष निवडणूक नव्हती, त्याच्या आधी पाच वर्ष आम्ही नगरसेवक म्हणून या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलं. आज प्रत्येक घरोघरी अ, कुठे अ, पाण्याचा प्रश्न असून दे, ड्रेनेजचा प्रश्न असून दे, रस्त्याचा प्रश्न असून दे, हे प्रश्न तर आम्ही सोडवलेच. त्यासोबतच कुठे काही अ, पुनर्विकासाचा मोठा प्रश्न आहे या ठिकाणी, अनेक प्रकल्प बंद पडलेले आहेत. तर आज शिवसेना भाजप हे यांचं सरकार असल्या कारणाने मला सोयीस्कर पडलं की हे सर्व प्रश्न त्यांची सुद्धा आम्ही अ, शासन दरबारी मांडून ते सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
सर, तुमच्या जागेसाठी मनसेकडून खरेदी विक्री झाल्याचा आरोप इथले स्थानिक आमदार mahesh sawant यांनी केला होता, याबद्दल तुमचं काय मत?
आज mahesh sawant ही व्यक्ती अशी आहे की आज अक्षरशः इकडे प्रभागामध्ये फक्त पैसे कमवणं एकमेव ध्येय त्याचं आहे की विकासकांना त्रास देणं. प्रत्येक ठिकाणी आज माथाडीचं कॉन्ट्रॅक्ट त्याचं आहे, त्याचं प्रत्येक कुठलंही कन्स्ट्रक्शनचं काम आलं तर तो तो घेतो. आज त्याच्या सोबतचे जे काही पदाधिकारी होते, पहिले जे काम करायचे ते पण नाही, त्याचा मुलगा आणि तो हे माथाडी आणि अक्षरशः म्हाडामध्ये जाऊन कसं विकासकांना ब्लॅकमेल करता येईल तसं हे mahesh sawantचं काम आहे. आणि त्याच्या बोलण्याला कितपत आपण त्याला सिरियसली घ्यावं हे मला तर कळत नाही, कारण इकडच्या मतदारांना माहिती आहे की तो फक्त आणि फक्त इकडे खंडणीची कामं करतो, विकासकांकडनं पैसे घेतो आणि त्याच्यावरती त्याला माहिती आहे की हे शेवटचे पाच वर्ष, त्यानंतर तो काही निवडून येणार नाहीये, लोक काय त्याला निवडून देणार नाही, म्हणजे फक्त पैसे कमवण्याचं काम सुरू आहे.
त्यासोबतच काही विरोधकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की तुम्ही आणि तुमचे वडील यांचे मोठमोठ्या बिल्डर सोबत चांगले संबंध आहेत आणि हे संबंध रहिवाशांच्या हिताच्या आड येत आहेत, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आज रहिवाशांच्या हितात कुठलेच येत नाही, कारण की आम्ही क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आज चांगले चांगले डेव्हलपर्स आज या प- परिसरामध्ये येत आहेत, टेंडर करून त्या सगळ्या गोष्टी मिळतात. आज आमच्याकडे खेडगल्ली अनेक वर्षापासून ती प्रकल्प रखडलेला होता किंवा जे काही जुन्या इमारती होत्या यांचं पुनर्वसन होत नव्हतं. आज त्या ठिकाणी सर्वांना एकत्रित करून आज क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तिकडे प्रपोजल सुरू आहे. mahim विधानसभेमध्ये किमान आठ ठिकाणी आज कसं झालेलं आहे, आज निवडून येणारे लोकप्रतिनिधी यांच्याकडे लोक जात नाहीयेत. जे काही कामं असतील हे सरवणकर साहेबांकडे येत येतात. त्याच्यामुळे कुठेतरी त्याची पोटदुखी आहे की निवडून येऊन सुद्धा माझ्याकडे लोक येत नाहीत, कामं घेऊन फक्त सरवणकर साहेबांकडे येतात. त्याच्यामुळे हे फक्त आणि फक्त श्रेय घेण्यासाठी आज चांगले प्रकल्प जे सुरू आहेत त्याला देखील विरोध करणारा हाच तो लोकप्रतिनिधी आहे. म्हणजे लोकांनी निवडून कशासाठी दिलाय मला माहित नाही, फक्त खंडणी खंडणी आणि खंडणीच.
तुम्ही आता म्हणालात की mahesh sawant काम करत नाहीत किंवा जे काही तुम्ही म्हणताय, तसंच अ, मनसेचे माजी नेते अ, धुरी जे आता भाजपामध्ये गेले आहेत ते सुद्धा असं म्हणाले आहेत की अ, आमदार mahesh sawant यांनी एस आर ए लायसनिंग केल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. तर लोकप्रतिनिधी कामात कुचराई करतायत का? आणि ही तुमची सुद्धा नगरसेवक अ, आता होणारे नगरसेवक जर तुम्ही झाला तर ही तुमची सुद्धा जबाबदारी असेल.
पहिली गोष्ट, लोकप्रतिनिधींनी लोकांची कामं करायला पाहिजे. mahesh sawant हे फक्त विकासकांसाठीच काम करतायत. लायसनिंगचे काम करणं, म्हाडामधने अधिकाऱ्यांना प्रेशर करून विकासकांना तिकडे बोलवणं, हे बघा कसं आहे, जर आपण विकासकाला सपोर्ट केला किंवा विकासकाला थोडाफार धीर दिला तर तो प्रपोजल पूर्ण करू शकतो. नाही तर आपण दादरमध्ये अनेक प्रकल्प आपण बघितले असेल की ते प्रकल्प बंद आहेत. आपण फक्त विकासकाला छळून त्याच्याकडे खंडणीसाठी तो प्रकल्प बंद पाडणं हे कितपत योग्य आहे मला माहित नाही. ह्यात आपण आपल्या मतदारांचं नुकसान करतोय. मला असं वाटतं कुठलाही प्रकल्प हा होणं गरजेचं असतं. त्या माणसाला जो घराबाहेर निघालेला आहे, पाच पाच दहा दहा वर्ष बाहेर आहे, यांना परत कसं घरात आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. पण इकडे वेगळं चाललेलं आहे. कुठलंही चांगलं काम चालू असेल, म्हाडात जायचं, एस आर एस जायचं, तिकडच्या अधिकाऱ्यांना दम मारायचं आणि त्या विकासकाला फक्त त्या ऑफिसमध्ये बोलून घ्यायचं आणि आपला पुढचा जो काही खर्च आहे हा फक्त त्याच्याकडे काढून घ्यायचा, एवढंच चाललंय.
नगरसेवक म्हणून तुमची काय जबाबदारी राहील पुढची अ, पुढील काळात?
नगरसेवक म्हणून माझी सर्वात मोठी जबाबदारी, माझे जे काही रहिवासी, माझे जे काही नागरिक मतदार आहेत यांची काही अडचणी असतात. आता अनेक वेळेला असं असतं, आम्ही पाण्याची समस्या, वॉटर मीटर गटर हे तर बेसिक अम्युनिटीज नगरसेवक देतोच, पण त्यासोबत सर्वात मोठं इथे काम आहे रिडेव्हलपमेंटचं. आज अनेक प्रकल्प किंवा तिथे रिडेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. आज जे काही मालक आहेत इमारतीचे हे त्या लोकांना त्रास देत आहेत, तिकडे डेव्हलपमेंट होत नाहीये. आज अनेक भाडेकरूंवरती केस टाकल्या जात आहेत. आमची सरकार असल्यामुळे मुख्यमंत्री आमचे आहेत, उपमुख्यमंत्री आमचे आहेत, यामुळे हे सर्व प्रश्न आम्ही सोडवू शकतो. आणि हे इकडच्या रहिवाशांना पण माहिती आहे की प्रश्न जर सोडवायचे असतील तर शिवसेना भाजप यांच्यासोबत आपल्याला उभं राहायला लागेल, तरच आपले प्रश्न सुटतील. नाहीतर हे काही जे काही निवडून आलेले आमदार तिकडचे आहेत हे फक्त आणि फक्त त्रास देण्याचं काम करत आहेत.
तर एल्फिन्स्टन पुलामुळे अनेक जणांची घरं गेली, पण म्हाडाकडून त्यांना अजूनही घरं देण्यात आलेली नाहीयेत. याचा परिणाम अ, तुमच्या मतदानावर होईल असं वाटतं?
बिलकुल नाही. एल्फिन्स्टन विभागाचा जो काही परिसर आहे त्यांना क्लस्टर डेव्हलपमेंट करायची आहे.
आणि त्यांना अ, फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे, शिंदे साहेबांनी सुद्धा शब्द दिलेला आहे. आणि त्या परिसरात जोपर्यंत त्यांच्या मागण्या होत्या त्यांच्या कुठल्याही घराला हात नाही लावलेला अजून. आपण बघितलं असाल ते रहिवासी आहे तिकडेच राहतात आणि क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून ते विकासक शोधतात आणि सरकार जी काय त्यांना मदत लागेल ही शंभर टक्के सरकार करायला तयार आहे. आणि जर वेळ पडलीच तर सरकारच्या वतीने देखील तो प्रपोजल सरकार करू शकते, पण सर्वात आधी तिकडच्या रहिवाशांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं हे निवडणुकीचा कालावधी आहे, त्यानंतर क्लस्टर डेव्हलपमेंटच्या अनुष अनुषंगाने सगळ्या त्या कामं आहेत याची सुरुवात होईल आणि याचं सर्व श्रेय हे शिवसेना भाजप म्हणजे फडणवीस साहेबांपासून ते शिंदे साहेब यांनाच जातोय. त्या
तुमच्या पुढील पाच वर्षांसाठी नियोजन काय असेल?
गेले आठ वर्ष या परिसरामध्ये मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की इकडच्या लोकांना सर्वात मोठा जो काही समस्या आहे, पाण्याची समस्या अनेक ठिकाणी मी सोडवली आहे, ड्रेनेजची सोडवली आहे, त्याच्यानंतर जे काही लादीकरण असून देत, आपले रस्त्यांचे प्रश्न असून देत, या सगळ्या गोष्टी आम्ही करतच असतो आणि आम्हाला करायच्याच आहेत. पण सर्वात महत्वाचा विषय मी तुम्हाला परत एकदा सांगतो, त्यांना हक्काचं घर, अनेक प्रकल्प आता माझ्याकडे इथे साई सुंदर नगर आहे, तिथे तीन हजार कुटुंब आहेत, त्यांना सर्वात मोठी पार्किंगची व्यवस्था हवी. तर माझं असं असेल की त्या ठिकाणी जर पब्लिक पार्किंग कुठे आपण उभे करू शकू, उभारी करू शकलो तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. म्हाडा इकडे सेंचुरी मिल वसाहत आहे, त्या ठिकाणी प्र म्हणजे एक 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 बाजू आहे ती बिर्लावाले करतात आणि दुसरी बाजू अजून ते काही बीएमसीची केस जिंकलेली आहे आणि त्यांचं डेव्हलपमेंट बाकी राहिलेलं आहे. तर शिंदे साहेबांकडे आणि फडणवीस साहेबांकडे बैठक लावून त्या लोकांना चारशे ते पाचशे कुटुंबांना न्याय देण्यासाठी ते एक काम आहे. त्यासोबतच महालक्ष्मी सोसायटी आज साडेतीनशे चारशे कुटुंब अजूनही बाहेर आहेत, पंधरा वर्षापासून त्यांना भाडं नाहीये, घराच्या बाहेर आहेत. ह्या लोकांना देखील परत साई गोपाळनगरमध्ये आणून त्यांचं पुनर्वसन कसं होईल आणि जुनं जे भाडं आहे हे देण्यासाठी सर्वात पहिलं मी आता काम यानंतर येणाऱ्या काळात करणार आहे.
तर आपल्यासोबत आता होते प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव चे उमेदवार samadhan sarvankar.
रात्रंदिवस आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा आपल्या हक्काचा स्थानिक उमेदवार गेल्या कित्येक वर्ष युवा सातत्याने काम करतोय.
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे सुरूच असतात, पण जनता ही विकासालाच महत्व देते.
कार्य समाप्ती सुद्धा सर्वांक करतायत. त्यांच्याच जनसेवेचा वारसा अभिमानाने पुढे नेत आपल्या प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव लोकप्रिय उमेदवार, स्थानिक उमेदवार स्थानिक उमेदवार samadhan sarvankar यांना प्रचंड बहुमताने.
येत्या काळात या प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव चा निकाल काय लागणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन संदेश मानेसह मी संचारी Akerkar, time Maharashtra, मुंबई.